सोनके तिसंगी तलावावरील अवलंबून असणारे सोनके, गादेगाव, पळशी, उपरी, भंडीशेगाव, वाखरी, खेड भाळवणी, शेळवं, शिरडून या भागामध्ये सोनके तिसंगी तलावाचं पाणी या 9 गावांना जातं. आणि रब्बीचा आता 2025चा हे हंगाम चालू आहे. एक रब्बीची पाळी त्यांनी दिलेली आहे. त्या पद्धतीने इथल्या शेतकऱ्यांनी पिकं उभा केली, खर्च केला, बायका पोरांच्या बायकांच्या गळ्यातलं मंगळसूत्र घाण टाकून अक्षरशः लोकांनी पिकं उभा केलीत, याजान पैसे काढून पिकं उभा केलीत. आणि आज अशी उभी पिकं डोळे देखत करपायला लागलीत. आज रब्बीला यांनी एकच पाणी दिलेलं आहे आणि दुसऱ्या पाण्याचं वर्तन द्यायच्या अगोदर ह्यांनी उन्हाचं प्रकटन काढले. म्हणजे मग तुम्ही अगोदरच सांगायचं होतं ना, आम्ही पिकच उभा केली नसती. म्हणजे एका बाजूला तुम्ही रब्बीला 2 पाळ्या देतो म्हणून सांगायचं, एकच द्यायची. शेतकऱ्याचं एवढं लाखो करोडो रुपयाचं नुकसान खऱ्या अर्थाने या अधिकाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे व्हायला लागले. कालवा नादुरुस्त आहे. आज कालव्याची अवस्था अशी आहे, कालव्यात मोठी मोठी झाडं आहे ती, एकही कालव्यावर दार नाही, सगळी दारं काढून नेलीत. म्हणजे एवढी वाईट अवस्था झालेली आहे. त्यामुळं पाण्याचा भयानक लॉसेस होतं आहे. दारं बसली पाहिजे ती. त्या मेन गेट आहे तलावाचं, ती गेट चालू पाणी असताना टाकलं जातं. दिवसातनं एकदा दोनदा टाकायचं, पाळी एक 15-20 दिवस चालती, त्यात 10-15 वेळा ती दार टाकायचं आणि काढायचं. त्यामध्ये पाण्याचा अतिशय लॉसेस होतं आहे. तिथं अधिकारी नेमली पाहिजे ती, तिथं CCTV कॅमेरे बसवलं पाहिजे इथं. म्हणजे आज इतका निष्काळजीपणा आहे. इथं डेप्युटी इंजिनियर नाही, शाखा अभियंता नाही, उपअभियंता नाही. म्हणजे एवढी वाईट अवस्था आहे की या 9 गावला कुणी वाली नाही. लोकप्रतिनिधी म्हणून खऱ्या अर्थानं त्यांनी आपल्या कालवा सल्लागारच्या सिंचन भवनला त्या मिटिंगमध्ये ही विषय मांडलं पाहिजे. इथं ते कालव्याचं अस्तारीकरण झालं पाहिजे, शेतकऱ्यांना वेळेवर पाणी मिळालं पाहिजे, इथं अधिकारी हजर राहिली पाहिजे. ही खऱ्या अर्थानं कोणाचंच लक्ष नाही, खासदारांचं नाही, आमदारांचं नाही, बाकीच्या कुठल्याही प्रतिष्ठित लोकांचं लक्ष नाही. शेतकरी अक्षरशः वाऱ्यावर सुटलेला आहे, कोणच त्याला वाली राहिलेला नाही, अशी अवस्था झाली आहे.
आता काय मागणी आहे आणि तुमची काय पुढची भूमिका?
आमची मागणी आहे रब्बीची दुसऱ्या आवर्तनाची पाळी 25 तारखेपर्यंत यांनी सोडलं पाहिजे. नाही सोडलं तर आम्ही तीव्र आंदोलन पुढं सगळ्या 9 गावच्या शेतकऱ्यांना घेऊन विचारात घेऊन आम्ही करू, अशी आमची मागणी आहे.
आता काय चालू?
आता आमचं इथं निरा उजवा कालव्यामध्ये उपविभागामध्ये हे आंदोलन आता सध्या चालू आहे आणि आमची मागणी आहे आम्हाला दुसरे आवर्तन मिळालं पाहिजे.
कोण आलं का भेटायला अधिकारी?
एकही अधिकारी इथं आलेला नाही.
नाही. काय उठणार आहे का बसणार आहे?
आम्ही इथं आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही बसणार आहे.